बघितलं का कसं आता कळायला लागलं महाग आहे. आ दहा रुपयाची बटाटी मिळाली नाही का यांना? दहा रुपयाला बटाटी मिळत होती. गाडीत आयतं तेल टाकून येत होतं तिथनं, पुन्हा गावात नुसती तेवढी मिरवाय येत होती. तुम्हाला गाडी आता किती दिवस तुम्ही चालवायला लागलाय तर तुम्हाला त्यात तेल टाकते ती का नाही ती ही सुद्धा तुम्हाला माहित नाही. रिझर्व गाडीचा कुठं लागतो कळत नाही तुम्हाला एवढा. नुसती गाडी चालवायला कोणाला भीती व? अहो मला येते की तशी गाडी चालवाय मग. आ माळानं गाडी चालवाय मला भीती व. नुसतं बोलायचं असतं काय? मिरची आणली तर तांबाटी आणली, तांबाटी आणली तर बटाटे आणली, कारली आणली. काय काय आणायचं काय काय खायचं. आता सुरुवात आहे आताशी. इथनं मोरलंय तुम्हाला अजून आठवायच्या तर तीच आताशी सुरुवात झाली या. आता कळायला लागलंय तुम्हाला जरा जरा. आता इथनं मोर कळल. आणि भावानं माझ्यावर दिवस आणलं म्हणू नका तुम्ही. भावानं तुमचं चांगलं दिवस आणलं होतं. तुम्हाला दिवस ही तुमच्यावर तुमच्या बायकोनं आणलं. डोक्यात प्रकाश पडू द्या. भावाचं चांगलं आईचं खाम करून गुणगान गायाचं लांबच राहू द्या. निंदाच करता कायम तुम्ही. अहो एवढं भावानं केलं काय तुम्हाला सांगावा. बाहेरच्या माणसाला जाणीव आहे त्या, पण आमच्या दिराला जाणीव नाही, घरातल्याला जाणीव नाही. कळतंय आता बटाटे दहा रुपये किलो आहे ती का टमाटे आहे ती का कांदा आहे तर आणा खावा म्हणाव, बराबर कळतंय. आमचं काय हो, आमचं हाय आपलं चालू राहणार आहे. आम्ही त्यावेळेस पण उपाशी नव्हतो ना, अजून पण उपाशी राहणार नाही. आणि ते तुमच्या बायकोला एका गोष्टीत सांगा आणि तुम्हाला पण सांगते या, तुमच्या जीवावर आम्ही काय खाल्लं नाही. तुम्हाला नीट सांगते मी, गुढीत सांगते या. मी कुणाच्या जीवावर खाल्लं नाही, मी अबिन माझ्या नवऱ्यानं बी. आमचंच मस्त खाल्लं खाणारानं, पण आम्ही कुणाचं खाल्लं नाही. हरामीचं आम्हाला खायलाच येत नाही, आम्ही कष्टाचं खातो. हा ती तुम्ही तुमच्या जीवानं तुमच्यावर ओढवून आणली परिस्थिती. कधी तुम्हाला त्यातली काडीची माहिती नव्हती, मग आता करायला लागले तुम्हाला अवघड जाणारच की. आता माझं भावानं वाटोळं केलं, आता माझं दिरानं वाटोळं केलं, असं तुम्ही बोंबालणारच की आता. हा कधी तुम्हाला काडी मोल म्हणून व्यवहाराचं तुम्हाला ज्ञान नव्हतं, आता येतंय बराबर ज्ञान. बाजार आणायचा, भाजी आणायच्या, सारं कळल तुम्हाला आता हळूहळू. आणि मी आज माझा गॅस संपला म्हणून हसताय मी, नवरा आणि बायको एक एकूण. आव हसायला, अहो तुमच्या हसण्यासाठीच तर मी आहे. मला कोण तर हसतंय ना बस. आणि मी कुणाचं नाव नाही घेतलं तर हिचा हिचा अमकीचा गॅस संपला म्हणते ती. तुम्हाला का घेणं देणं माझा गॅस संपू नाही मग नाही, नाही संपू. आ माझं नाव घेतलं तर तुम्हाला अनगोड लागत नाही का?
जळणं संपली ना, मग संपलं. ती जळणं बी माझ्याच नवऱ्यानं जेसीबी आणून काढलेलं चिलार एक दारातलं. आम्हाला नाही पाहिजे एवढी तेवढी मापच काढायची नाही ती, जाऊ द्या. बरं माझ्यावर हसायची काय गरज नाही. आणि लोकांचं नवरं बटणं करून घालते आणि तुम्ही लाकडं फोडा. अगं बाया तुझ्या नवऱ्याला बी आणून करून घाल म्हणावं. आणि पैसे नाही तर आपली परिस्थिती नाही. ऐंशी हजार कुठे गेलं शर्टाचं? आ कुठे गेलं ऐंशी हजार? काही मिरच्या मसाला आणाय संपवलं ती. अर्धे आलेलं असतं की पैसे मग पुन्हा का नफ्यात राहिला का आई तोट्यात गेला? आणि पैसे नाही तर पैसे नाही तर ऐंशी हजाराची शर्ट ऐकली तुम्ही, काय कमवलं? हा आईची इस्टेट भाऊजीने ऐकली. आईने एका शिळीच्या एवढ्या शेळ्या केल्या त्या एखादी शिळी ठेवावी वाटली नाही. पाक ऐकते ती. माझा नवरा नसता आडवा गेला तर तेवढी लक्ष्मी सुद्धा ठेवली नसती दारात. घरात दारावर खराटा फिरवणारी. ह्यांना कळाय पाहिजे चांगलं कुठलं वाईट कुठलं. वाद्या वायऱ्याला यास देते ती. वैरी थोडी नाही ती जगात, वैरी मुलकाची ती, पण ह्यांना आपल्यालाच कळत नाही तर तू वैरीच बोलून काय उपयोग आहे? ही घरातलीच आमची आमच्यावर जळते ती, बाहेरच्यांचं तर काय, बाहेरची जळणारच आता खूप तरी समजायच्या डोळ्यात. घर बांधलं एवढ्या कष्टातनं हे केलं, राहावा की गुन्ह्या गोविंदाने यांनी घरात नीट. म्हणून बाहेरच्याला बोलाय तोंड सोडते ती. ती म्हणते ती की आपलं नाही धडण लोकाला काय यावी कड. आपण आपल्या घरातल्याचं तोंड धरू शकलो नाही, बाहेरच्यांची काय तोंड धरणार आहे? घरातल्यांनी फजिती लावली, तमाशा लावलाय जगाला म्हणल्यावर जग बघायला मोकळंच आहे, मोकळंच आहे बघायला. एखादं त्यांना चांगलं म्हणून एखादं आम्हाला चांगलं म्हणून, त्यांना काय होत तमाशा बघायला मोकळीच असते ती सगळी. पण घरातल्यांनी कळलं पाहिजे. जावला सांगून सांगून सात आठ नऊ महिना असंच घालवलं. जावच्या काही टकुरीत प्रकाशच पडला नाही, पण दीर पण शाना म्हणता म्हणता येड्याला जाऊन मिसाळा. आ नवरा आपला व्यवस्थित आहे, ती नवरा ऐकत नाही म्हणले ती काय करणार होती एकटी? ह्यांना आमच्यावरच वैरवाद करायचा होता ना. करू दे जे जे असलाय त्याच्या संग काय फरक पडत नाही. ती म्हणते ते की आईच्या उदरातनं वायला आले म्हणल्यावर एक ना एक दिवस वायलं राहायचंच आहे. तर ह्यांनी सगळं निम निम द्याय पाहिजे. यांना वाहिलं असं ना असं वाहिलं खायचं नाही यांना. ह्यांना वाटतं ना एकत्रित राहून ह्यांनी लय गबाळ साठवलंय, वाहिलं राहून ह्यांना गबाळ साठवायचं आहे. तर ह्यांनी मग वाहिलं निमी निमी वाटणी करून द्यायची होती. कसं आम्ही घर देत नाही मग बघायचं होतं यांनी. मस्त्राला हात लावत नाही, शर्टाला हात लावत नाही, मग आम्ही का बरं घर देऊ तुम्हाला? आ गुढीनं मागायचं वाहिलं ते म्हणून भाऊजीनं.
हे वाट बघत होती आमच्याकडून कधी येतंय. आम्हाला ताणायचं ताणायचं पण आमच्याकडून कधी येतंय आमच्या तोंडनं हे ऐकायचं त्यांना, बाकी काय नव्हतं. किती लोक हसते ते आपल्यावर, ही कळत नाही ह्यानासनी काय नाही. घरी एकेकाळी कसं होतं भरलेलं, आता कसं घराचं फकाण झालं. हसते ती लोक, ही कळत नाही ह्यानासनी, कसं कळल. आता वाहिलं राहून आता माडी बांधायची ती दिरानं आता हे प पत्र्यास तर बांधलं, आता ती बंगला बांधायची ती, बंगला बांधते अजून ती चार चाकी दिरानं ही आता त्यांचं गबाळ हाणून हाणून घेतली. आता ती स्वतःच्या हिमतीवर, आता दिरानं गबाळ हाणून एवढं घेतलं म्हणलं ती हिमतीवर किती घेते, बरोबर आहे. लय कमावणार आहे ती. आता ही शिफ्ट तर घेतली होती दिरानं भाऊजीच्या भावानं, आता ही फॉर्च्युनरच घेणार आहे ती. किती लाखाची असती काय माहित नाही, पण फॉर्च्युनर लय पैसे जास्ती म्हणते ती व, म्हणून शाला म्हणती फॉर्च्युनर घेते आता ती. बघा की वर्षाच्या फॉर्च्युनर घेते ती का नाही ती. लय ग लय ह्यांनी म्हणजे ह्याला आमच्या आत्या म्हणतच होत्या पहिल्या, नीट हिमतीनं करून खावा, वाद्या वैऱ्याला यास देऊ नका. दिलं बा आत्या वाद्या वैऱ्यालाच यास दिलं तुमच्या थोरल्या लेकानं सुनानं. माझी सासू बघाय असते तर हे दिवस आलं नसतं. लोक फजिता बघते ती, खा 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 हसते ती. असू दे, कोण काय उपाशी मरत नाही. नाही ती बी मरणार नाही, ती नाही आम्ही बी मरणार नाही. दोन रुपये आमचं नाही साठू द्या, आमच्या लेकरासनी जाऊ द्या. आमचं एक लेकरू जास्त आहे ना आगाव, तीन लेकरं आहे ती, त्यामुळं बिळा त्यांनी असं केलं असेल ढोंग, आपली दोनच आहे ती यांची तीन आहे ती म्हणून. जाऊ द्या, कोण काय उपाशी मरत नाही. काय तर आहे मी खराट तर खाऊ की आम्ही करतोय आई चटणी बाजरी रानात झालेली तेवढी तर खाऊ की. आ वासना चांगली ठेवली का चांगलं होतं आपोआप. मी बोलाय गेली का माझं तोंड दिसतं लगे दीर म्हणतो, पण मला लय बोलायला लागली का पूजा, लय बोलायला लागली का ती. आता आमच्यासोबत तुम्ही असं वागताय म्हणल्यावर गप गुमान ऐकून घेऊ का? म्हणजे ऐकून घेतलं तुम्हाला वाटलं चुकी होती म्हणून ही गप बसली आहे का नाही? नाही काय बोलणार तर तुम्ही बसलेल्या गाण्या खवळताय.